राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांचं अभिनंदन करीन की त्यांनी महात्मा फुले जनआरोग्य योजना त्या ठिकाणी पाच लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी जाहीर केली. एवढंच नव्हे तर पांढरे रेशन कार्ड असलेल्या लोकांना सुद्धा यापुढे महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळेल, त्याच्याबद्दल मनापासून राज्य सरकारचं अभिनंदन. अध्यक्ष महोदय, आरोग्यमंत्री इथे बसले, मी गेल्या अधिवेशनात सुद्धा मुद्दा उपस्थित केला होता की त्या ठिकाणी उपनगरामध्ये, मुंबई शहरामध्ये याची रुग्णालय किती आहेत? एका हाताच्या बोटावर मोजता येणार नाहीत एवढी कमी रुग्णालय त्या ठिकाणी आहेत. आपण घोषणा केली आहे नऊशे रुग्णालय आपण वाढवणार, पण त्या नऊशे मधली मुंबईत किती, उपनगरात किती? आणि त्याच्यामुळे आपण गेल्या वेळेला मला आश्वासन दिलं होतं, अधिवेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण बैठक बोलवणार. आता बैठक वगैरे घेऊ नका, ज्यांचे अर्ज आलेत त्यांना तात्काळ मंजुरी द्या. ती मंजुरी कुठे अडतीये याचा पाहिजे तर शोध घ्या. आणि या संदर्भामध्ये सुद्धा अनेक हॉस्पिटलची अवस्था तशीच आहे आणि त्यामुळे त्यांना नियमांच्या जंजाळातून मुक्त होऊ द्या, ते रजिस्टर करून घ्या. त्या ठिकाणी महात्मा फुले जनआरोग्य योजना तात्काळ मुंबई शहरातल्या उपनगरातल्या अनेक रुग्णालयात लागू करा. पांढरं रेशन कार्ड हे आता आधार लिंक करणार, कारण आपण त्यांना त्या योजनेत सहभाग दिलात. मी रेशनिंगच्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते बोलले ते आधार लिंकेजचं काम आमचं नाही, ते काम आपल्या खात्याचं आहे. आणि त्यामुळे यातली स्पष्टता लवकरात लवकर करा. दोन दिवसामध्ये आवश्यक असेल तर ई सेवा केंद्राच्या माध्यमातून पांढरी रेशन कार्ड ही आधारशी लिंकेज करण्याचं काम करा. आणि त्याच्यामुळे महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा आणि खरोखर ही इतकी पुण्य देणारी आणि लोकांना मदत करणारी योजना आहे, या योजनेचा लाभ मुंबई शहरातल्या विशेषतः उपनगरातल्या लोकांना सुद्धा मिळावा अशी मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतो.